न्यायासाठी लढले कोणी सत्यासाठी लढले, न्यायासाठी लढले कोणी सत्यासाठी लढले, पण धर्मासाठी लढणाऱ्यांमध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. पण धर्मासाठी लढणाऱ्यांमध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. नमस्कार, मी कुमारी गौरी शशिकांत माळी, इयत्ता सातवी, समर्थ क्लासेसची विद्यार्थिनी. इयत्ता सातवी, समर्थ क्लासेसची विद्यार्थिनी तुमच्या पुढे विषय मांडते स्वामी विवेकानंद. मित्रांनो, जगात असा कोणीही नाही जो स्वामी विवेकानंदांना ओळखत नाही. जगात असा कोणीही नाही जो स्वामी विवेकानंदांना ओळखत नाही. मग अशा या थोर व्यक्तीचे बालपण कसे असेल याची उत्सुकता मला नेहमीच होती. म्हणूनच मी तुम्हाला त्यांच्या लहानपणाविषयी काही माहिती सांगणार आहे. स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव नरेंद्रनाथ. नरेंद्रचा जन्म 12 जानेवारी 1863 मध्ये कलकत्ता येथील विश्वनाथ दत्त व भुवनेश्वरी देवी या मातापित्यांच्या पोटी झाला. ते लहानपणी खूप अवखळ होते. ते लहानपणी खूप अवखळ होते. भूत, पिशाच, ब्रह्मराक्षस याची कशाचीच त्यांना भीती नव्हती. कोणीतरी सांगितलेल्या गोष्टीवर त्यांचा अजिबात विश्वास बसत नसे. प्रत्यक्ष पुराव्या व अनुभवाशिवाय ते कोणतीच गोष्ट स्वीकार करत नसे. मी तुम्हाला त्यांचा एक किस्सा सांगतो. मी तुम्हाला एक त्यांचा किस्सा सांगतो. त्यांना ध्यानाला बसण्याची खूप विलक्षण आवड होती. त्यांना ध्यानाला बसण्याची खूप विलक्षण आवड होती. ते एकदा मित्रांसोबत खेळता खेळता घराच्या तिसऱ्या मजल्यावरील शिवाच्या मूर्तीसमोर ध्यानस्थ बसले होते. थोड्याच वेळानंतर ना एका मित्राला नाग दिसला. नागाच्या फण्या पाहून तो ओरडला, आरडाओरडा करायला लागला. बाकीचे सगळे ध्यानास्थून उठले. सगळे भिवून दार उघडून तिथून पळ काढून गेले. पण स्वामी विवेकानंद मात्र तिथेच बसले. त्यांचे ध्यान संपल्यावर ते उठाले आणि म्हणाले, "मला ह्यातील काहीच समजले नाही. मला ह्यातील काहीच समजले नाही. मी तिथे नागाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला नाग कुठेच दिसला नाही." असा निर्भय व एकाग्र चित्तेचा नरेंद्र अभ्यासातही हुशारच होता. शिक्षक जे फळ्यावर पुढे शिकवत तो ते डोळे मिटून ऐकत, तो डोळे मिटून ऐकत व डोळे उघडता क्षणी ते त्याला सर्व पाठ होत असत. डोळे उघडता क्षणी ते त्याला सर्व पाठ होत असत. केवळ पाठ्यपुस्तक व परीक्षा यातच त्याचे समाधान होत नसे, तर अवांतर अफाट वाचन त्याचे होते. तर अफाट वाचन त्याचे होते. इतिहासातील सर्व ग्रंथ व इतिहासातील सर्व प्रसिद्ध लेखक यांचे इतर विषयावरील सगळे ग्रंथ त्याने वाचून काढले होते. त्याने वाचून काढले होते. असं त्याने वाचून काढले होते. अभ्यासाशिवाय त्याच्यात अनेक अनेक कला प्रभावी होत्या. त्याने शास्त्रीय संगीत कलाही शिकल्या होत्या. त्यात पंखवाज, मृदुंग, दिलरुबा इत्यादींचा त्याने फार अभ्यास केला होता. त्याच्यामध्ये नृत्याचे खूप ज्ञान होते. अशा नरेंद्रमध्ये खूप कला असल्यामुळे तो पुढे जाऊन स्वामी विवेकानंद बनू शकले. तो म्हणूनच पुढे जाऊन स्वामी विवेकानंद बनू शकले. जाता जाता एवढेच सांगते की उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे स्वामी विवेकानंद, असा जगाला मूल मंत्र देणारे एकच प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद. धन्यवाद.